कल्पना करा, एका रात्रीत सगळं काही बदलून गेलं होतं. सूर्यवंशी साम्राज्याची राजधानी अयोध्या, जिथे कालपर्यंत राज्याभिषेकाच्या उत्सवाची तयारी सुरू होती, तिथे आज स्मशान शांतता पसरली होती. एक सिंहासन रिकामा झालं होतं आणि ज्याचा त्या सिंहासनावर हक्क होता तो राजपुत्र वनवासात निघून गेला होता. पण ही कथा त्या वारसाची नाही, ही कथा आहे त्या राजकुमाराची, ज्याच्यासाठी हे सगळं घडवून आणलं गेलं होतं. ही कथा आहे भरताच्या त्यागाची आणि धर्माच्या विजयाची.
हा प्रश्न हा फक्त एक प्रश्न नाहीये, हे एक धर्मसंकट आहे, जे केवळ इतिहासाच्या पानांपुरतं मर्यादित नाही. जेव्हा आपल्यासमोर कर्तव्य आणि सत्ता, म्हणजे जे योग्य आहे ते आणि जे सोपं आहे ते, असे दोन मार्ग उभे राहतात, तेव्हा निवड करणं खरंच खूप अवघड असतं. चला तर मग पाहूया भरताने या धर्मसंकटात आपला मार्ग कसा शोधला.
रामाच्या वनवासाचा धक्का महाराज दशरथ सहन करू शकले नाहीत. पुत्राच्या विरहाने त्यांचा प्राण घेतला आणि अयोध्या अयोध्या अक्षरशः पोरकी झाली. विचार करा, ज्या नगरीचे रस्ते कधी लोकांच्या गर्दीने आणि हास्याच्या आवाजाने दुमदुमत असायचे, तिथे आता फक्त दुःख आणि एक भयानक शांतता पसरली होती. असं वाटत होतं जणू काय त्या नगरीचा आत्माच निघून गेलाय.
राजधानी पूर्णपणे हादरून गेली होती. सिंहासन रिकामं होतं आणि भविष्यकाळ पूर्णपणे अंधारात. कारण राजाशिवाय राज्य म्हणजे सुकाणू नसलेली नौका. राज्याचे मंत्री आणि महर्षी वसिष्ठांसारख्या गुरूंना एकच चिंता सतावत होती की जर लवकरच कोणी राज्याची धुरा सांभाळली नाही तर अराजक पसरेल. रघुकुळाची इतक्या वर्षांची प्रतिष्ठा सगळी मातीमोल होईल. महाराज दशरथांच्या मृत्यूनंतर दहा दिवसांनी महर्षी वसिष्ठांनी सर्व मंत्री आणि सभासदांची एक तातडीची बैठक बोलावली. राज्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी काय करावं यावर खूप विचारविनिमय झाला आणि शेवटी एकमताने एकच निर्णय घेण्यात आला. भरताला त्याच्या आजोळी म्हणजे केकेय या देशातून ताबडतोब परत बोलून घ्यावं, कारण आता अयोध्येला फक्त एका राजाची नाही तर एका खऱ्या वारसाची गरज होती. इकडे अयोध्येत काळ वेगाने फिरत होता, पण दूर केकई राज्यात राजपुत्र भरत या सगळ्या घडामोडींपासून पूर्णपणे अनभिज्ञ होता. पण त्याचं मन मात्र खूप अस्वस्थ होतं. एक अज्ञात भीती त्याच्या मनात घर करून बसली होती. त्याला रात्रीची झोप लागत नव्हती आणि लागलीच तर भयंकर स्वप्न त्याला जागं करत होती. त्याला स्वप्नात काय दिसत होतं माहितीये? त्याचे वडील महाराज दशरथ मळकट काळी वस्त्र घालून एका उंच कड्यावरून खाली पडत आहेत. ते गाढव जोडलेल्या रथात बसून वेगाने दक्षिणेकडे म्हणजे मृत्यूच्या दिशेने जात आहेत. त्याला समुद्र सुकलेला दिसत होता, चंद्र तुटून जमिनीवर पडलेला दिसत होता. ही अशुभ चिन्ह पाहून भरताचं काळीज पिळवटून निघत होतं. त्याला कुठेतरी खात्री पटली होती की काहीतरी महाभयंकर घडलं आहे.
आणि बरोबर त्याच वेळी अयोध्येचे दूत तिथे पोहोचले. त्यांचे चेहरे उतरलेले होते, डोळे चिंताग्रस्त होते. त्यांनी भरताला फक्त एकच निरोप दिला, तुम्हाला गुरु वशिष्ठांनी आणि मंत्र्यांनी तातडीने अयोध्येला बोलावले आहे. त्यांनी या पलीकडे एक शब्दही सांगितला नाही. आणि त्यांच्या या शांततेने भरताची भीती आणखीनच वाढवली. तो एका क्षणाचाही विलंब न करता शत्रुघ्नाला सोबत घेऊन अयोध्येच्या दिशेने निघाला. संपूर्ण प्रवासात त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं.
कित्येक दिवसांचा खडतर प्रवास करून भरत अखेर अयोध्येच्या वेशीवर पोहोचला. शहराचं मुख्य प्रवेशद्वार वैजयंत, ज्यावर नेहमी विजयाची पताका डावलाने फडकत असे, ते आज ओसाड पडलं होतं. शहरात प्रवेश करताच त्याच्या काळजाचा ठोका चुकला. ही ही ती अयोध्या नव्हतीच. रस्त्यांवर वर्दळ नव्हती, घरांची दारं बंद होती, लोकांच्या चेहऱ्यावरचं तेज हरपलं होतं. सगळीकडे एक अनामिक दुःख पसरलं होतं, जे शब्दात व्यक्त करणं शक्य नव्हतं. त्याची सर्वात वाईट भीती आता सत्यात उतरत होती.
राजवाड्यात पोचल्यावर त्याला वडील कुठेच दिसले नाहीत, म्हणून तो थेट आपल्या आईच्या कैकेयीच्या महालाकडे धावला. त्याला वाटलं या सगळ्या प्रश्नांचं उत्तर, ह्या भयाण शांततेचं कारण फक्त आणि फक्त त्याच्या आईकडेच मिळू शकतं.
कैकेयीने भरताला पाहताच मोठ्या आनंदाने त्याचं स्वागत केलं. पण भरताने तिच्या डोळ्यात बघून पहिला प्रश्न विचारला, जो विचारायला त्याचं मन धजावत नव्हतं. आई, माझे पिताश्री कुठे आहेत? ते मला दिसत नाहीत. यावर कैकेयी एका थंड आणि निर्विकार आवाजात म्हणाली, पुत्रा, तुझे वडील महान राजा दशरथ ज्या गतीला सर्व प्राणी जातात त्या गतीला प्राप्त झाले आहेत. हे शब्द हे शब्द ऐकताच भरताच्या पायाखालची जमीन सरकली. तो हा पिताश्री अशी किंकाळी फोडून जमिनीवर कोसळला आणि लहान मुलासारखा धाय मोकलून रडू लागला.
भरताला सावरत कैकेयी म्हणाली, उठ माझ्या शूरपुत्रा, शोक करू नकोस. तिला वाटलं आता ती त्याला एक आनंदाची बातमी देणार आहे. ती पुढे म्हणाली, मी तुझ्यासाठी निष्कंटक राज्य मिळवलं आहे. राम चौदा वर्षांसाठी वनवासात गेला आहे आणि आता या अयोध्येच्या सिंहासनावर तुझा अधिकार आहे. तू राजा झाला आहेस. तिला खरंच वाटलं होतं की हे ऐकून भरत आनंदाने उड्या मारेल, पण तिने एकाच वेळी दोन सत्य सांगितली होती. एक होतं वडिलांच्या मृत्यूचं दुःख आणि दुसरं होतं त्या दुःखापेक्षाही भयंकर, म्हणजे भावाच्या वनवासाचं आणि स्वतःच्या राज्याभिषेकाचं पाप.
आईच्या तोंडून हे शब्द ऐकले आणि एका क्षणात भरताचं दुःख वितळलं आणि त्याची जागा एका भयानक संतापाने घेतली. ज्या आईला तो देवी मानत होता, तिच्यातला राक्षसी महत्वाकांक्षेचा चेहरा त्याला दिसला. त्याच्या डोळ्यातून आता अश्रू नाही तर क्रोधाच्या ज्वाला बरसत होत्या.
तो आपल्या आईवर गर्जना करत म्हणाला, पापिणी, तू या रघुकुळाचा विनाश करण्यासाठी काळ्या रात्र बनून आलीस. माझ्या धर्मनिष्ठ भावाला रामाला तू वनवासात पाठवलंस आणि माझ्या वडिलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलीस. अरे, ज्या सिंहासनावर माझ्या भावाचा हक्क आहे ते मला देऊन तू माझ्या माथ्यावर पापाचा कलंक लावला आहेस. आजपासून तू माझी आई नाहीस आणि मी तुझा पुत्र नाही. भरताने त्याच क्षणी त्या राज्याचा धिक्कार केला जे त्याला अधर्माने आणि अन्यायाने मिळत होतं. त्याने गर्जना करून सांगितलं की अयोध्येच्या सिंहासनावर केवळ आणि केवळ ज्येष्ठ पुत्र श्रीराम यांचाच अधिकार आहे. त्याने आपल्या आईच्या क्रूरपणाला आणि सत्तेच्या लोभाला शाप दिला आणि प्रतिज्ञा केली की हे पाप तो कधी स्वीकारणार नाही.
तो फक्त बोलून थांबला नाही, त्याने एक शपथ घेतली. म्हणाला, ज्याप्रमाणे माझा भाऊ वनात वल्कल वस्त्र परिधान करून जमिनीवर झोपून फळमुळं खाऊन जीवन जगत आहे, त्याचप्रमाणे मी सुद्धा अयोध्येत राहून तपस्व्यासारखं जीवन जगेन. हे राज्य माझ्या भावाचं आहे आणि जोपर्यंत तो परत येत नाही तोपर्यंत मी त्याचा सेवक म्हणून या राज्याची सेवा करेन. भरताने केवळ मुकुटच नाही, तर त्यासोबत येणारे सर्व भोग आणि विलासही नाकारले.
क्रोधाची आग विझली होती, पण दुःखाचा सागर अजूनही उसळत होता. आणि या सगळ्याच्या पलीकडे एक पुत्र म्हणून त्याच्यासमोर एक मोठं कर्तव्य उभं होतं, पित्याप्रती असलेलं अंतिम कर्तव्य.
एवढ्या मोठ्या मानसिक धक्क्यातूनही भरताने स्वतःला सावरलं. त्याने आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवलं आणि एक पुत्र म्हणून आपलं कर्तव्य पूर्ण करण्याचा निश्चय केला. ज्या सिंहासनासाठी त्याच्या आईने हा सर्व अनर्थ घडवला होता, त्या सिंहासनाकडे पाठ फिरवून तो पुत्र धर्माकडे वळला. महर्षी वसिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राजा दशरथांचे पार्थिव शरीर तेलाच्या डोणीतून बाहेर काढण्यात आले. संपूर्ण राजशाही सन्मानाने त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. भरत आणि शत्रुघ्न यांनी पित्याच्या पार्थिवाला खांदा दिला. सरयू नदीच्या काठावर भरताने पित्याला मुखाग्नी दिला आणि त्यानंतरचे दशाह आणि एकादशाह विधी पूर्ण करून पुत्र म्हणून आपले सर्व कर्तव्य निष्ठेने पार पाडले. या संपूर्ण कथेचा आत्मा आहे धर्म. धर्म म्हणजे काय? तर योग्य आचरण, कर्तव्यनिष्ठा आणि नीतिमत्ता. भरतासमोर दोन मार्ग होते. एक सत्तेचा, जो सोपा होता, सुखाचा होता, आणि दुसरा होता धर्माचा, त्यागाचा आणि कर्तव्याचा. त्याने दुसरा कठीण मार्ग निवडला. आणि हेच हेच तर धर्माचं सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. यातून मिळणारी सर्वात मोठी शिकवण हीच आहे की खरा वारसा हा धनसंपत्तीचा किंवा राज्याचा नसतो. खरा वारसा असतो मूल्यांचा आणि चारित्र्याचा. सिंहासनाचा त्याग करून भरताने हे सिद्ध केलं की तो फक्त राजा दशरथाचा पुत्र नाही, तर त्यांच्या मूल्यांचा, त्यांच्या धर्माचा खरा वारसदार आहे.
आजच्या जगात जिथे पद, प्रतिष्ठा आणि सत्तेसाठी कोणतीही किंमत मोजली जाते, तिथे त्याग आणि कर्तव्याचा मार्ग निवडण्याचं सामर्थ्य आपल्यात आहे का? भरताची ही कथा आपल्याला हाच प्रश्न विचारते आणि अंतर्मुख व्हायला भाग पाडते.
ही होती आजची प्रेरणादायी कथा वाल्मिकी रामायणातील.
पुढील अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा अर्थ.
Stories People Purpose.